नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज, तर कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार. हवामान विभागाचा विविध जिल्ह्यांना रेड अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील अनेक भागात मागील दोन दिवसापासून पाऊस हजेरी लावत आहे, तर पुढील पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील काही भागात मात्र पावसाचा जोर कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांच्या इतर भागात मात्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात आज काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उद्या आणि परवा विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तर शनिवारपासून पुन्हा एकदा विदर्भात पावसाचा जोर चांगलाच वाढेल असा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.